नमस्कार. शासनाकडून दिव्यांगांची फसवणूक. चार जानेवारी, वर्धा. दिव्यांग व्यक्तींना पुरेशी सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देण्यासाठी विविध योजना राबविण्यात येत आहे. योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळाच्या वतीने दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्यासाठी हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनावरील दुकान मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी गरजू दिव्यांग व्यक्तींनी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. या लिंकवर दिनांक चार जानेवारीपर्यंत ऑनलाईन अर्ज सादर करायचे होते. मात्र मागील एक हप्त्यापासून अर्ज करण्यासाठी साईट उघडतच नाही. टोल फ्री नंबरवर फोन केला तर कोणीच उचलत नाही. ईमेल केला परंतु त्याचेसुद्धा उत्तर अजूनपर्यंत आले नाही. दिनांक चार जानेवारी ही अर्ज करण्याची शेवटची तारीख होती. शेवटच्या तारखेपर्यंत साईट उघडली नाही. त्यामुळे अनेक दिव्यांग बांधवांना अर्ज करण्यापासून वंचित राहिले आहे. ज्या दिव्यांगास या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी कागदपत्र पूर्ण करण्यासाठी दोन ते तीन हजार रुपये खर्च करून कागदपत्रे तयार केली, मात्र साईट बंद असल्याने अर्जच भरू शकले नाहीत आणि आता त्यांचा अर्ज भरल्या गेला नाही तर कोणताही उपयोग न होता त्याची कागदपत्र बनवण्यासाठी जो खर्च केला तो वाया गेल्याशिवाय राहणार नाही. ह्याकडे महाराष्ट्र राज्य अपंग व विकास महामंडळाच्या जिल्हा व्यवस्थापकांनी लक्ष देऊन दिव्यांगांची होणारी फसवणूक थांबवावी व अर्जाची साईट पुन्हा सुरू करून अर्ज भरून द्यावे अशी मागणी दिव्यांग बांधवांनी केली आहे. धन्यवाद.